Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. तीर्थक्षेत्र जेजुरी नगरीमध्ये आमदार संजय जगताप यांच्या पुढाकारातून जेजुरी तीर्थक्षेत्र विकास आराखड्यातील सुमारे 349 कोटी रुपयांची विकास कामे, 8 कोटी रुपये खर्चून मल्हार नाट्यगृह, 8 कोटी रुपये खर्चांचे बसस्थानक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक, अहिल्यादेवी उद्यान, भाजी मंडई आदी कोट्यवधी रुपयांची कामे पूर्णत्वास मार्गावर आहेत. आमदार संजय जगताप महाविकास आघाडीकडून पुरंदर हवेली मतदार विधानसभा संघातून निवडणूक लढवित आहेत. त्यांच्या प्रचारफेरीचा शुभारंभ जेजुरी शहरातून करण्यात आला. तसेच रोज एका प्रभागातून प्रचारफेरीचे आयोजन करण्यात आलंय. आजी माजी नगरसेवक, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, उबाठा, आप पक्षाचे कार्यकर्ते या प्रचारफेरीतून प्रचार करतायत. या प्रचारफेरीला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. जेजुरी शहरातून मोठं मताधिक्य आमदार संजय जगताप यांना मिळणार असल्याचं माजी नगराध्यक्षा वीणा सोनवणे यांनी सांगितलंय. माजी नगराध्यक्षा वीणा सोनवणे, माजी नगरसेवक हेमंत सोनवणे, सचिन सोनवणे, अजिंक्य देशमुख, गणेश शिंदे, बाळासाहेब दरेकर, बाळासाहेब सातभाई, अनिल विरकर, सुशील राऊत, रवींद्र जोशी तसेच संदीप जगताप, अनिकेत हरपळे, अनिल पोकळे, युवक काँग्रेसचे ईश्वर दरेकर, प्रवीण जगताप, राष्ट्रवादी काँग्रेसचे जयदीप बारभाई, वैभव कोरपड, शिवसेनेचे किरण दावलकर, माजी नगरसेविका रुक्मिणी जगताप, पौर्णिमा राऊत आदी कार्यकर्त्यांनी प्रचाराची धुरा सांभाळली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.